नमस्ते मित्रांनो, मी धनाजी वाडकर, तुम्ही पाहता माझं चॅनल DK Wadkar Vlogs. आणि आम्ही आता चाललो आहे मस्त ठिकाणी गगनबावड्याला. गगनबावड्याचा काही काही ठिकाणी एवढे एवढे मस्त मस्त स्पॉट आहेत, ते पूर्ण एक्सप्लोअर करायला चाललो आहे. आणि ते एक्सप्लोअर करून झाल्यावरती आम्ही परत घरी येणार आहे. तर चला मग आपण जाऊया गगनबावड्याला. गगनबावड्याचे बरेच स्पॉट आहेत, ते जेवढे जेवढे करता येतील रिकवर तेवढे रिकवर आजच्या दिवसात करणार आणि परत येणार आहे. लाव बघूया येते काय लावायला, लाव. तयारी चालली आहे बाहेर निघायची. आता बघूया जेवणामध्ये काय आहे, मस्तपैकी लंच करूया.
आणि इकडे
भाकरी, ही भाकरी, ही बाजरीची भाकरी, हे हे काय
मोड
मोड, आणि ही वांग्याची आमटी, आणि हे आहे ताक. तर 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 आता मी जेवणार आहे आणि निघणार आहे बाबा. हम्म. बघा, ही आमची आई आहे आणि आत्ता जस्ट जेवलो मी आणि येऊन बसलो बघा इथे. आणि आमची आई अशी बसली बघा कशी तोंडून. आणि येणार तू आमच्याबरोबर?
नाही हो.
हिचा पहिला प्रश्नाचं उत्तर असते, येणार तू? नाही हो. येणारच काय? गगनबावड्याला निघालोय आम्ही. हा
नाही.
नाही. ही हिचा ते बेड आणि ही जी टी व्ही ही आतच असते. हिची दुनिया एवढी, हिला कुठं चल म्हटलं की नाही असं गणित आहे. आता काय करायचं सांगा. त्याच्यामुळे आम्हाला पर्यायी तिघांना चौघांना पाचांना जाईल. आणि व्हिडिओ करणं हे गरजेचं आणि तुम्हाला दाखवणं पण गरजेचं आहे फार, म्हणजे तुम्हाला दाखवणं पण गरजेचं आहे त्यासाठी. आणि जायला तर पाहिजेच, कारण हे तरच तुम्हाला कळणार कुठं चाललोय ते. नाही म्हणते
आई, तू म्हटलं मी उद्या येतो.
कशाला जावा?
नाही येतो.
नको बाई, माझी नात एवढी चांगली आहे.
या. म्हणजे गावाला जाय फिरकट.
तुमच्यात एक नंबर उजवी आहे.
उजवी आणि डावी,
हो.
डावी
उद्या येतो ना परवाशीला येतो, काय काम नाही इथं. चलो.
भाडं
तर महिन्याभराने येतो. माझं घर मग रूम घ्यायचा नाही, तिकडं फ्लॅट घेऊन राहा जा.
महिनाभर आम्ही रूम घेणार नाही.
जावा, माझं घर आहे, मी माझं घर
घी तुला काय करायचंय?
रूम बिम काही नाही, संध्याकाळी परत यायचं आहे. नाहीतर तू माप म्हणशील तिकडे राहूया, रूम घेऊया, हा म्हणून म्हणते.
रूम मध्ये राहायचं चटावली की नाही म्हणून फिराय चटावली.
हा फिरायचं टावले. हा
उद्या का जायचं, आज का जायचं, उद्या का जायचं, आज का जायचं. शाळेत मास्तर विचारिता.
काय करायची?
तेव्हा दाद्या काहीतरी दाखवणार आहे. चला आता आपण डाव्याकडे दाद्याकडे.
तुम्ही लाईक करा आणि चार टीव्ही बसवूया गाडीत. आमच्या आजी तयार होती बघूया याला. लाईक करा पहिला तुम्ही.
लाईक करूया म्हणते पहिल्यांदा. पहिला चार टी व्ही बसूया, कारण महत्वाची टी व्ही आईला, त्याच्यामुळे म्हणते आजीला टी व्ही ते गाडीतच बसूया, म्हणजे तिचे सिरियल चुकत नाहीत. सिरियल चुकल्या नसल्या की ती ती आपोआपच.
इतक्या वापस आधीच तयार होती मग.
I, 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 I.
Bye, तुम्ही हसून साजरा करून आमचा हजार रुपये द्या आणि मग जावा. हजार रुपये दिली मग जा. पटकन देतो म्हणून घेतले ड्रेस ना.
नुसतं पैशात कॅल्क्युलेशन आहे बघा. कुठलं पैसे आणायचं आणि काय करायचं. मला आता उसने ज्यानं पैसे कसं घेईन मी सांगा, तुम्हीच सांगा. पटतंय तुम्हाला ही गोष्ट? काय घेतला असतील असं पण आहे, पण असू शकते तसं बी.
मग
त्याच्यामुळं बघूया आता.
मी तुझी मम्मी आहे, तू कुणाकडे मागणार? माझ्याकडेच ना.
तेव्हा ही मम्मी
मम्मा ना जावा की मम्मी
मम्मी
तू माझं मुलं आहेस, पाच पाचशे रुपये दे, हजार रुपये देतोय ना, नाही का मग तुझं देऊन
हा देते खरं, देते अडी अडचणीला देते पैसे मला खरं.
मग
असते तिथं अजूनमधून असते तिथं पैसे देत्या, नाही म्हणाय नाही खरं.
हसतेस आणि आम्हाला दिसतेस ते
हा परी, परीला केवढं असतात पैसे?
आणि नातवंड असून देतोय दहा दहा रुपये, दहा रुपये,
दहा रुपये देतेस परीला तू?
मग पाच
नाही, एक एक
मग
रुपये.
रुपया दिला तिनं.
काय
रात्री दोन रुपयाचे नाणे घेतलं, नुसते तपकिरीची डबा बाहेर आणून दिलं म्हणून
नुसती तपकिरीची डबं बाहेर आणून दिला आणि
म्हणून दहा रुपये दोन रुपये घेतले.
दादा मम्मी हाक मारती बोलतो तेव्हा.
होय.
तर मग अशा तऱ्हेने आम्ही आता
म्हणा की हो तिला मम्मी म्हणा की.
येता
मम्मी हा तर अशा तऱ्हेने आम्ही आता निघणार आहे गगनबावड्याला जायला.
बोलते
आणि गगनबावड्याच ना बघून काय काय बघून यायचं. आई काय नाही म्हणत्या, तिला आम्ही विचारलं कायम ती नाहीच म्हणत्या. नाही तर तुमचा असा गैरसमज होईल की आईला आम्ही विचारतच नाही, आईबरोबर बोलतच नाही वगैरे, असा काय ते गैरसमज होईल. तिला कायम मी विचारते, चल येते काय, तर नाही नाही बाबा, मी नाही घरात बसतो असं काही तीच असते. त्याच्यामुळे चला जाऊया आपणच आणि आमच्याबरोबर तुम्ही पण तिकडपर्यंत चला मग.
मला मला गाडी सोसत नाही. माझा मुलगा लई छान आहे आणि प्रामाणिक आहे.
हं.
माझ्या संग मला सर म्हणत नाही, चांगली बघतोय, चांगली जपतोय.
हं. हं. हं.
माझा मुलगा लई भारी आहे.
हं. आणि आणि कौतुक
मला गाडी सोसत नाही हो, मला दुखतंय माझं सगळं, म्हणून मी नाही म्हणतोय.
हा
एक काम करूया, ते बाकडे नेऊन घालूया गाडी. स्वस्त आहे सगळं, बसाय खर्चा का.
पैसे देतोय मला.
पैशातच अडकले.
एकदा म्हणतेस मी देतोय त्याला.
अरे मग आता ते ना मी देते त्याने आता किती दीड हजार रुपये नाही द्या माझ्याकडे, पाच पाचशे रुपये.
दीड हजार रुपये आता कॅन्सल कर. चिक्कूची बाग लावलेली तेच जायचं
ए तुमची घ्या तिकडे ती बांगल्या मी करायची कुत्रा म्हणा नको.
जाय नको, उन्हाळ्यात तिला चिक्कू पाहिजे.
माझ्या शेतात दोन्हीकडे ऊस आहे यंदा, मला आहे घे नाही पैशाची.
मग घे जा की तुला घे जा.
आता म्हणा गे बाप्पा मम्मी मम्मी.
काय मम्मी, ए मम्मी मम्मी.
ओ ओ
तर चला जाऊया बाबा लवकर लवकर, लय वेळ झाला वेळ.
इकडे
कपडे घेऊया मस्तपैकी, पाणी बिणी दिलं जाय.
ती काढाय तुला पिंट्या वेळ मिळणार.
कुठलं ते मंदिर? हा मंदिर काढायचं आहे आता आल्यावर करूया. असू दे जरा चांगलं दिसते जरा
होय
थांबा थांबा, मम्मी आल्यावर असं म्हणू नका आईच्या.
मस्तपैकी म्हणून. हा मम्मी आल्यावर करूया हा तेवढं ते. हा
हा बर बर
थांबा गे,
चालते हो.
चालते.
थांबा, मम्मी मम्मी उदे मग तो आईच्या पुढं कने मम्मी ए मम्मी असं म्हणायचं.
जावा मग आहे ते खातो आणि देतो तो आणून दे पाच वाजेपर्यंत झोपतो गडद एक झोप झणझणीत काढतो.
कोण डिस्टर्ब करायला नाही आज, निवांत. कोण पोरं नाहीत काय नाहीत. आहे हे दे, आहे ते दे, आहे हे दे, आहे ते दे, दिवसभर चालू असते.
आज काय मला वाईट.
आज निवांत झोपणार बघा हे आता त्यांना ताणूनच चिंत्या बॉन्डच बघा. चला तर मग जाऊया आणि मजा करूया, एन्जॉय.
थांबा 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 थांबा.
निघायचं नियोजन झालंय, गाडीत बसलोय आम्ही आणि चाललो आम्ही. हे बघा परीचं बघा तोंड.
आज की परी <laughs> सांग की आम्ही फिरायला निघालोय आता. काय भानगड?
चला
परीचा मूड नाही आहे ना?
नाही हाय बघूया. आम्ही आता माईक पण ऑर्डर केलेत जरा, कारण व्हिडिओमध्ये खूपच डिस्टर्बन्स यायला लागला बाहेरच्या आवाजाचा, त्याच्यामुळे येतील एक चार पाच दिवसानंतर. मग त्याच्यानंतर बाकीचा बाहेरचा जो आवाज आहे, जो अननेसेसरी आहे, तो बंद होऊन जाईल. त्यामुळे खूप व्हिडिओला डिस्टर्बन्स वाढतो. परी यावं करा लागल्या अशा तऱ्हेने लांडूर आली इथं अचानक गाडीच्या आडवी आणि गेली आतमध्ये.
गेला गेला वाटतं ना?
छान, चला अजून अशा बऱ्याच गमतीशीर गोष्टी होत जाणार आहेत, कारण आमचा सगळा जो जो सगळा जो प्रवास आहे तो प्रवास पूर्ण जंगल एरियातूनच आहे.
गेली का ग परी?
त्याच्यामुळे अशा काही प्राणी किंवा असे मोठे पक्षी असे येऊ शकतात. जाताना आम्ही इथं थांबलोय. हे तुळशी डॅम आहे ऍक्च्युली, हे हे तुळशी डॅम आहे. तिकडे पुढच्या साईडला त्याचं बंधारा आहे.
आमचे पप्पा आता ड्रायव्हिंग करत आहे आणि परी पण मम्मी बशी बस बसलेली आहे. बघा.
चला तर मग जाऊया तिकडं. आम्ही मंदिरा मंदिर मंदिराकडं जाऊया म्हटलेलं होतं तिकडं.
असू दे. हे बघा दाद्यात गॉगल घातले.
जा बाय.
आता आम्ही जे जाणार आहे ना, असं माझं नियोजन आहे, जाता जाता एक धनगरवाडा म्हणून एक गाव आहे आणि त्या धनगरवाड्यामध्ये ना लोकच नाहीत. तर मी गेलेलो नाही तिथे, पण जाताना मध्ये ते गाव लागते मध्ये आम्हाला, ते मध्ये पास होते. तर तिथून असं नियोजन आहे की त्या गावात जाऊन गावचं नेमकं काय गणित आहे, त्या गावात लोक का नाहीत राहत ते आपण बघूया. खूप छान आहे, असं जंगलामध्ये ते गाव आहे. फक्त त्या फाट्यावरून बऱ्याच वेळा गेलो, पण त्या आतमध्ये गावात जायचा कधी योग नाही आला. पण आज नक्की जाणार मी तिथे. आज आता जाताना पहिला तिथेच जाणार आहे आणि मग पुढे जाणार. चला मोर परत दिसला. हे बघा
किती मोठं आहे बघितलं का?
रस्ता खराब आहे. आमच्या गाडीला असा रस्ता हा नाही सहन होत, कारण लगेच खाली लागते गाडी. कारण हे जे ग्राउंड लेवल जो ग्राउंड क्लिअरन्स आहे ती खूप कमी आहे, त्याच्यामुळे लागते लगेच. त्यामुळे हळूहळू स्लो जावं लागणार आम्हाला. मित्रांनो आम्ही त्या धनगरवाड्याच्या तिथं आलोय आणि तिथून इथूनच आम्ही आतमध्ये वळणार, म्हणजे ऍक्च्युली अजून पोचलेलो नाही, पण थोडंसं अलीकडं आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी, इथून आतमध्ये जायचं आहे मला. इथून आतमध्ये राईट हँड साईडला जाऊन हा रोड गेलाय आणि इथं रोड बंद आहे, त्यांनी रोड बंद केला इथे, का तर गावामध्ये कोणीच येऊ नये असं काहीतरी असेल यांचं गणित. त्याच्यामुळे गाडी जाईल का नाही माहित नाही, पण मी घालायचा प्रयत्न करणार आहे गाडी आतमध्ये. दाद्या जा खाली.
या की
परिबाग परिबाग जाऊन दे काय,
जाऊ दे
जाऊन दे काय, जाऊन दे काय.
जाऊ दे.
अशा तऱ्हेने गाडी आमची तिथून निघली.
दादला म्हणा, दादला म्हणा.
आता दाद्या राहून देतस, राहून दे काय दाद्या,
न्या पळवत जरा,
पोटात दुख.
न्या पळ न्या.
नको नको बस, नको पुढं आपल्या जा की.
जा की पुढं, तू जा की पुढं.
सुबह सुहानी हल्की हवा, गाड़ी निकली है बना के दवा. दूर का रास्ता अनजान दिशा, दिल में है उमंगों का नशा. शीशे नीचे बालों में
तर अशा तऱ्हेने आम्ही या गावाच्या बरोबर पोचलोय, पण गावात कोणीच नाही कदाचित. कारण का माहित आहे काय, दाद्या काहीतरी म्हणतोय, थांबा. काय बाळा, एकदम स्वच्छ.
पाणी लय चांगलं आहे.
अरे इथं घाण नाही, मस्त इथं पाणी वगैरे छान आहे.
घे की.
बघूया, दाद्या म्हणते पाणी छान आहे, तर आपण बघूया पाणी किती छान आहे, कसं आहे. तर
मग अजून पळ.
नको बा,
हे बघ इथं हात लाव.
छाती धडकायला नको, छाती भरला दादा, नको,
काय आलं,
बघा की, बघा की.
धडधडायला लागली छाती.
दाद्या दमला पळून पळून पळून.
अजून पळणार.
तर आता जस्ट आम्ही इथं आतमध्ये एंट्री होणार आहे गावात.
अजून नको बाबा.
तर दाद्या म्हणतोय पाणी खूप छान आहे इथे.
अगं मग
तर पाणी बघूया कसं छान आहे, कुठे छान आहे. इथं छोटासा झरा आहे, त्या झऱ्यामध्ये पाणी बहुत छान.
पाणी बघून सरकलं, मागूनच गेलो असतो मग.
वा वा, हो एकदम क्लिअर, क्रिस्टल क्लिअर. हे बघा, तुम्ही बघू शकताय पूर्ण खाली तळापर्यंत तुम्हाला दिसणार आहे.
हे जे प्रेमानंद.
हे तुम्हाला असं, हे असं जे आहे ना, हे असं पाणी सगळीकडे मिळणार तुम्हाला किती, कारण हा पूर्ण प्रदूषण व्हायचा संबंधच नाही इकडे,
चला तिकडे.
कारण पूर्ण आम्ही जंगलात आलोय, पूर्ण एक जंगलामध्ये गाव आहे.
तुम्ही आता इथं
जनावर वगैरे जातेला दिसतात, शेण दिसते म्हणजे याचा अर्थ जनावर वगैरे जातेले असणारच आहेत. पण अशी आम्ही ठिकाणी घालावलोय गाडी, हे परतायला जागा आहे का नाही माहित नाही.
आता त्या आता तुम्ही खा. पप्पा मी आता
उड़ती हुई राहों की धूल, मंजिल की चिंता अब है कहाँ, जब साथ है ये सुहाना माहौल.
ऍक्च्युली आम्ही आलो पुढे, पण ती घरं चार पाच घरच आहेत फक्त, त्या गावामध्ये कोण शक्यतो राहत नाही.
ए भूतान
आणि तुम्ही बघू शकताय पूर्ण जंगल आहे तेव्हा, हे पूर्ण असं घनदाट जंगल आहे. तेव्हा मस्त. सगळ्यात मेन म्हणजे पाण्याचा आवाज वगैरे आहे, आतमध्ये पाणी पडते ना वरून, पाण्याचा आवाज येतोय मस्त छान. आणि इकडे काहीतरी आहे, इकडे मला माझ्या मित्रांनी सांगितलं होतं, इकडे जे आहे ना हा रोड, इकडे सरळ पुढे ना काहीतरी आहे तिकडं, कुठला तरी मठ वगैरे काहीतरी आहे कुठल्या तरी महाराजांचा. तर चला जाऊया अजून पुढे, आपल्याला जायचं आहे खूप पुढे. तर बघूया त्या गावामध्ये जरासं थांबून आणि जाऊया पुढे, कारण आपल्याला पुढे पण महत्त्वाचे महत्त्वाचे भारी भारी स्पॉट आहेत, ते खूप छान छान स्पॉट आहेत, ते एक्सप्लोअर करायचे आहेत आणि ते पण बघायचं आपल्याला. तर चला जाऊया मग पुढे. कोंबडा ओरडला बघू, कोंबडा ओरडला.
हट.
साहस आणि परीने इथून त्या रोडवरती पळत जायचं ठरलंय आणि ते आता पळत पळत पळणार आहेत, पळत जाणार आहेत बघा.
Going for long drive with, लंबी ड्राइव पे चले हम यार, दुनिया को छोड़ के पार, हर मोड़ पे नया हो नजारा, जिंदगी का आए मजा, हल्की हल्की हो हवा, बाहों में हो बाहों का जादू।
चल चल पुढे चल, चल पुढे, ते दा-, दाखवायचं आहे, गाडी काढायची आपल्याला तिथून.
हळूच.
परत इथून आता नवीन टास्क, कारण इथे त्यांनी रोड बंद केला आत जायसाठी लोकांना. इथे येत असतील बरेच लोक, घुसत असतील अशीच आणि त्रास देत असतील त्यांना आमच्यासारखे लोक, म्हणून त्यांनी रस्ता बंद केलाय, बघू शकता तुम्ही. तर एवढ्यातून आपल्याला गाडी काढायची.
ए.
तिकडचा कोपरा बघ,
इकडे घ्या, स्ट्रीट येऊ देत.
बरोबर बरोबर बरोबर
घाला.
तुझ्याकडं.
पप्पा पप्पा थांबा, मी येतो.
हो हो थांब, पुढे घेऊया गाडी.
पप्पा हे काय झाड हे झाले पडलं.
पडले झाड रे, पडलेच नाही, त्यांनी पाडले बहुतेक, ते पडलेलं नाही, पाडले झाड ती. नको सोडायला लागेल इकडे बा ती. ए थांब थांब थांब, असं का ग परी, असं नाही करायचं.
थांब ना का परी.
जाऊ दे ना सरळ बा गाडी.
जाऊ
अशा तऱ्हेने गाडी आमची निघलेली आहे आणि परीला साहसला घेऊन आम्ही पुढे जाणार आहे.
पळवा
तुम्ही बघू शकता पुढे सगळं असं धुकं टाईप आहे.
बाबा, गाडी पळवा की.
धोका तिकडं.
हा, हे खूप बहुतेक ना खूप पाऊस आहे तिथे, तर तिथे आपल्याला तिकडेच जायचं आहे अजून, म्हणजे तिकडेच जाणार आहे आम्ही. तर चला मग जाऊ आपण तिकडे.
बाबा आम्ही जॉगिंग करत येतो.
चला कुठं हे नको बा, जॉगिंग वगैरे का माहिती असं मारलं, असं धरलेलं असते बघ, असंच धरलेलं असते ते, काय पकडलेलं नसते मोबाईल बा.
परी
चला पडू दे पडू दे पडू दे, पडू दे, काय हरकत नाही. हा काय
आम्ही पप्पा
ह्यात ना ह्यात ना नाही पळणार तू, बास की बाळ, जायच नाही आपण पुढं.
गाडी आहे ना, गाड्या येतात
तो तो तोपर्यंत पळायला असतो.
बघा ही जंगलातली मजा, ही जंगलात तिला पळायचं आहे.
बरे थांब ग, मी शूज घालतो तू बाहेर थांब, नाही तर पप्पा गाडी नेतो.
जंगल आजूबाजूला आहे, सगळं जंगल आहे पण वस्ती आहे थोडीफार.
बाबा थांबा दादा, शूज घालू दे.
हे नको बाळा, वेळ जातोय बघ, आपल्याला जायचं. मग इथंच बसायचं का? मग इथंच पळापळी करून घराकडे जाऊ निघून, चालेल चालेल का सर? मग टाइम गेला तर मग निम्म्यातनं जायला या, पुढे
नाही आणि इकडनं गा गाड्या
तू आता गाडी बस
जायचं नाही. ये बा, ये ये शाने बा, काय करणार, पळणार आहेस? जा पळतो तुझी तू एकटी जा.
दे चल चल की दादा.
दाद्या येणार नाही का? दाद्या दाद्या जाणार आहेस?
जाऊ
कशाला परी, आता गाड्या येतात तिकडनं.
जा का
बरं हे बघा, आता जर शं जर शक्य झालं नाही जाणं आम्हाला पुढे, व्हिडिओमध्ये मी सांगायला लागलोय, इथे जर वेळ गेला आमचा तर पुढचे स्पॉट आमचे कदाचित कॅन्सल होऊ शकतात, कारण अशी परी आमची ला इथला आस्वाद घ्यायचा आहे जास्त, त्याच्यामुळे. तर तुम्हीच सांगा कमेंट्स करून काय करायला पाहिजे होतं. चला मग पाण्याच्या तिथंच पण नाव काढल्यावर ती परी आली बघ, कारण तिला पाण्यात मजा करायला जास्त आवडते.
हा रस्ता काय आहे?
हा बस,
आणि नको रस्ता चांगला नाही बाळा, प- पायाला गु- गुडघ्याला तुझ्या घसरल की काहीतरी, मग गुडघे
पडल्यावर काय
पडला घासात
फुटताना.
जायचं का नाही का पळणार आहेस इथंच? हा सांग काय ती मोठ्यानं, जायचं?
इथून घे ग असं.
पाण्याचं नाव घेतल्यावर जायचं म्हणते. चला तर. नमस्ते मित्रांनो, ॲक्च्युली हा मधीच व्हिडिओ करायचं कारण, व्हिडिओ मी जेव्हा एडिटिंग करत बसलो तेव्हा खूप छान छान फ्रेम्स आलेत त्याच्यामध्ये, आणि मला बऱ्याच अशा फ्रेम्स ना डिलीट कराव्या, अशा कट करून टाकाव्या अशा वाटत नव्हत्या, म्हणून व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून मी विचार केला आपण पार्टमध्ये त्याचे व्हिडिओ करूया. खूप छान सगळे, खूप छान शूटिंग झालेलं आहे, खूप छान फ्रेम्स वगैरे तयार झालेले आहेत जे आम्ही शूटिंग केले, आम्ही ज्या गोष्टी गगनबावड्याला जे बघायला गेलेलो होते. तर पुढचे व्हिडिओज दोन तीन पार्टमध्ये पण येतील ते माझे, त्यामुळे मला इथं हा व्हिडिओ थांबवावा लागतो त्याच्यामुळे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. ह्यालाच कंटिन्यू करून पुढचे दोन तीन पार्टमध्ये व्हिडिओ व्हिडिओमध्ये. चला तर मग bye bye, take care, see you.